नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला तर स्पॉट राऊंड बद्दल कुठं कुठं अप्लाय करायचं आणि कुठं कुठं स्पॉट राऊंड चालू झालेले आहेत या गोष्टींची मी थोडक्यात माहिती देतो. तर सर्वात प्रथम COEP मध्ये स्पॉट राऊंडसाठी लिंक ओपन झालेली आहे, त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि दुसरी गोष्ट, स्पॉटसाठी कुठे अप्लाय करायचं, स्पॉटसाठी एक क्रायटेरिया आहे की तुम्हाला ओपन कॅटेगरीची फी भरावी लागते. काही अशा गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या असतील की TFWS मधून सीट भेटलेली आहे, EWS मधून सीट भेटलेली आहे, तुम्ही स्पॉट राऊंडसाठी जाऊ शकत नाही. पण स्पॉट राऊंडसाठी असा कोणताही क्रायटेरिया नसतो, तुम्हाला कोणतीही सीट भेटलेली असेल तरी तुम्ही स्पॉट राऊंडसाठी जाऊ शकताय. परंतु एक गोष्ट करायची, डायरेक्ट कोणीही स्पॉट राऊंडला जायचं नाही. अगोदर जे कॉलेज तुम्हाला कॅप राऊंड 3 मध्ये भेटलेलं आहे किंवा कॅप राऊंड 2 मध्ये भेटलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस कंटिन्यू करायची, त्यानंतरच स्पॉट राऊंडसाठी जायचं आहे. जर मी काही कॉलेजेस सांगतो की ज्या ठिकाणी स्पॉट राऊंड चालू झाला आहे, सगळ्यात प्रथम COEP आहे. ऑनलाईन तुम्ही वेबसाईटवर जायचं, त्या ठिकाणी स्पॉट राऊंडची लिंक दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी अप्लाय करायचं आणि त्याचं शेड्यूल पण दिलेलं आहे की कोणत्या रँक पर्यंतच्या मुलांनी कुठं कुठं अप्लाय, किती तारखेला अप्लाय करायचं आहे COEP मध्ये, याचं सर्व डिटेल्स त्यांनी त्यांच्या ब्राउचरमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. मग त्यानंतर PICT, PICTचा ऑलरेडी इन्स्टिट्यूट लेवलचा जे काही स्पॉट राऊंड कंडक्ट केला जाणार होता, इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड कंडक्ट केला जाणार होता, तो ऑलरेडी एक त्याची लिंक आलेली होती, पण त्यानंतर लिंक बंद झालेली होती. आता पुन्हा त्यांनी PICT साठी पुन्हा लिंक जनरेट करून चालू केलेली आहे स्पॉट राऊंडसाठी, त्या ठिकाणी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आता VIT मध्ये तर बऱ्याच दिवसापासून स्पॉट राऊंड चालू आहे, प्रत्येकाला माहिती आहे. VIT साठी देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. NMIT Talegaon या कॉलेजेसमध्ये पण इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड सुरू होणार आहेत, त्या ठिकाणी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. MIT Alandi आहे, AISSMS आहे, PVG आहे. मी काही सर्व तुम्हाला ठराविक colleges COEP, PICT, VIT, AISSMS, NMIT, MIT Alandi, PVG या ठिकाणी तुम्हाला स्पॉट राऊंड आता त्यांचे लिंक ओपन झालेले आहेत, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर जे जे कॉलेजेस तुम्हाला पाहिजे असतील, सपोज कमिन्स अजून कोणते अपडेट आलेले नाही त्यांच्या साईटवर, तर या केसमध्ये त्यांचे लवकरच अपडेट येईल, त्या ठिकाणी तुम्हाला युट्यूबवर आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. जे जे तुमचं ड्रीम कॉलेज आहे त्याची कंटिन्युअसली साईट व्हिजिट करत राहा, तुम्हाला स्पॉट राऊंड बद्दल बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील. त्या ठिकाणी स्पॉट राऊंड कधी चालू होणार आहे, परंतु एक क्रायटेरिया असतो की स्पॉट राऊंडसाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीची फी भरावी लागते, तर त्या कॉलेजची फी चेक करा, अगोदर फी स्ट्रक्चर चेक करा, आपण भरू शकतो का याचा विचार करा, मग त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. Plus previous year cut off तुम्ही जाणून घ्या की स्पॉट राऊंडमध्ये किती पर्सेंटाईलच्या मुलाला त्या ठिकाणी कॉलेज भेटलेलं आहे, आणि एक साधारणतः 10, 11, 12, 13 याच दिवसामध्ये स्पॉट राऊंड कंडक्ट केले जाणार आहे. त्यामुळे स्पॉट राऊंडमध्ये बऱ्याचशा तुम्हाला हालचाली करावं लागणार आहे, त्याच वेळेस व्यवस्थित तुम्हाला कॉलेज भेटेल. Thank you, thank you so much.